नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. केंद्र सरकारने जात न्याय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये भाजप महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी यांच्या नेतृत्वात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत पेढे वाटप केले. महिला जिल्हा चौधरी यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की
की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. तो कौतुकास्पद असून या निर्णयाने जे वंचित वर्ग आहेत त्यांना या निर्णयाचा अधिकार मिळेल. तसेच देशाची आर्थिक आणि सामाजिक घडी आहे ती मजबूत करण्यासाठी या निर्णयाचा मोठा वाटा असणार आहे. तसेच सबका साथ सबका विकास तत्वाला अजून सुद्धा बळकटी मिळेल आणि यात निर्णयाचे स्वागत करण्यासाठी आमचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेब कार्यकारी अध्यक्ष आणि तसेच आमचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी व कल्याण ग्रामीण मंडळ दोनचे अध्यक्ष आतिशजी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयाच्या स्वागतासाठी हा जल्लोष साजरा करत आम्ही इथे जमलो आहोत.
आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे, कौतुकास्पद असा तो निर्णय आहे. या निर्णयाने जे वंचित वर्ग आहे त्यांना या निर्णयाचा अधिकार त्यांच्या त्यांना मजबूत करण्यासाठी त्यांना त्यांचा अधिकार मिळेल आणि देशाची जी आर्थिक आणि सामाजिक घडी आहे ती मजबूत करण्यासाठी या निर्णयाचा खूप मोठा मोठा वाटा आहे. तसेच सबका साथ सबका विकास सबका विकास या तत्वाला सुद्धा अजून बळकटी मिळेल आणि आमचे या सगळ्या निर्णयाचा स्वागत करण्यासाठी आमचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेब कार्यकारी अध्यक्ष आणि तसेच आमचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी आणि कल्याण ग्रामीण मंडळ दोनचे अध्यक्ष आतिशजी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पंतप्रधान मोदीजींनी जातनिहाय जातनिहाय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी हा जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.